नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शंकर सांगळे सह दुय्यम निबंधक वर्ग दोन सोलापूर दक्षिण यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त त्यांचा कार्यालयात सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी त्यांच्यावर त्यांच्या सहकार्याच्या भावनेमुळे अतोनात प्रेम करणारे कार्यालयातील कर्मचारी व त्यांचे निकटवर्ती यांची कार्यालयात झुंबड गर्दी उडाली होती. या प्रसंगी सत्काराला उत्तर देताना सह दुय्यम निबंधक शंकर सांगळे यांनी भावूक होऊन म्हणाले की मी या कार्यालयात दिनांक सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सह दुय्यम निबंधक वर्ग दोन सोलापूर दक्षिण या पदावर रुजू झाल्यापासून या कार्यालयात कामकाज करत असताना या कार्यालयातील कर्मचारी रमेश पवार, वरिष्ठ लिपिक नरेंद्र खडके, कनिष्ठ लिपिक श्रीमती मंगल शिंदे, शिपाई तसेच या कार्यालयात दस्त नोंदणीसाठी येणाऱ्या सर्व पक्षकाराकडून कार्यालयीन कामकाज करताना सौजन्यपूर्वक सहकार्य मिळाले. तसेच दस्त लेखणी व मुद्रांक विक्रेते यांच्याकडून कामकाज करताना अनुभव फार चांगला होता. तसेच या कार्यालयात येणारे सर्व नागरिक दस्तलेखणी व मुद्रांक विक्रेते यांच्याकडून कार्यालयीन कामकाज करताना सौजन्यपूर्वक सहकार्य मिळाले. या कार्यालयातील कामकाजाबाबत विशेष बाब म्हणजे सन दोन हजार तेवीस चोवीस करिता नोंदणी व मुद्रांक विभागाकडून नोंदणी किंवा मुद्रांक शुल्क वसुलीकरिता एकूण अठ्ठावीस कोटी इष्टांक देण्यात आलेला होता. प्रत्यक्षात त्रेचाळीस कोटी स्थान वसूल करण्यात आलेला आहे, म्हणजेच एकशे चौपन्न टक्के वसूल केलेला आहे. म्हणजेच चौपन्न टक्के दिलेला इष्टांकापेक्षा जादा इष्टांक वसूल केलेला आहे. तसेच सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये चौदा हजार सातशे त्रेपन्न दस्ताची नोंदणी पूर्ण करण्यात आली आहे. दस्त नोंदणीचे कामाचे प्रमाण जास्त असताना देखील या कार्यालयात दस्त नोंदणीसाठी सादर करण्यात आलेले दस्त ज्या त्या दिवशी नोंदणी करून पूर्ण करण्यात आले आहे. परिपूर्ण दस्त असल्यास कोणत्याही पक्षकारास नोंदणी न करता परत यावे लागलेले नाही. सहदुय्यम निबंधक वर्ग दोन सोलापूर दक्षिण या पदभाराबरोबर सहजिल्हा निबंधक वर्ग एक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी सोलापूर या कार्यालयातील सहजिल्हा निबंधक वर्ग दोन तथा प्रशासकीय अधिकारी हे पद दिनांक एक ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून रिक्त असल्यामुळे सहजिल्हा निबंधक वर्ग दोन तथा प्रशासकीय अधिकारी या पदाचा अतिरिक्त कार्यभार होता व तो मी सक्षमपणे सांभाळले असल्याचेही ते म्हणाले. यावेळी कार्यालयामध्ये दिवसभर त्यांच्यावर प्रेम करणारे अनेक अधिकारी कर्मचारी यांनी त्यांचा फुल पुष्पहार बुके देऊन त्यांचा सत्कार केला.